नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील भागात आपण रायझोस्फिअर आणि त्या सायकलबद्दल माहिती घेतली, तर या भागात आपण रूट एक्झोडेट्स म्हणजे नेमकं काय तर याबद्दल माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वनस्पती वेगवेगळ्या प्रजातीनुसार वेगवेगळी proteins, sugars, amino acids, hormones वगैरे स्रावत असतात. तर यालाच आपण एकत्रितपणे रूट एक्झोडेट्स म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन असं म्हणत असतो. मग आता शेतकरी मित्रांनो, हे जे काही मूल परिवेश म्हणजे याला मराठीत मूल परिवेश म्हणतात, तर हे जे काही रूट एक्झोडेट्स असतात तर हे बनवण्यासाठी झाड जे काही एकूण अन्न बनवत असतं पानांमध्ये, त्यातील जवळपास तीस ते चाळीस टक्के ऊर्जा झाड यासाठी खर्च करत असतं आणि मुळांद्वारे ते स्रावत असतं. मग आता याचाच फायदा सूक्ष्मजीव झाडाच्या मुळांच्या जवळ येऊन घेत असतात. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल की अशा प्रकारे रूट्समधनं हे निळ्या रंगाचे जे ठिपके आहेत तर रूट एक्झोडेट्स म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन झाड सिक्रेट करत आहे किंवा स्रावत आहे आणि त्याच्याच आजूबाजूला ते खाण्यासाठी किंवा अन्न म्हणून त्याचा वापर करून स्वतःचं पोषण करण्यासाठी सगळे सूक्ष्मजीव तिथे गोळा होत आहेत. हे जे हिरवे ठिपके आहेत हे थोडक्यात सूक्ष्मजीवांसाठी दाखवण्यात आलेलं आहे. मग आता यालाच जर थोडक्यात आपण झूम करून बघितलं तर काय दिसत आहे की एक सिंगल हेअर रूट जर आपण बघतोय तर ह्या रूट्सच्या सायटोप्लाझम आणि रूट्सच्या जो बाहेरचा स्किन आहे किंवा परिसर आहे त्याच्या मधल्या भागामध्ये तिथून सगळं रूट एक्झोडेट्स बाहेर पडत आहे आणि हेच रूट एक्झोडेट्स खाण्यासाठी किंवा त्याच्यावर वाढ, स्वतःची वाढ करण्यासाठी, स्वतःचं मल्टिप्लिकेशन करण्यासाठी किंवा ती रायझोस्फिअर सायकल पूर्ण करण्यासाठी तिथे हे सूक्ष्मजीव तिथे गोळा होत आहेत. आता इथे नेमकं काय होतं आहे की जसं तुम्ही स्क्रीनवर बघत आहात की त्या रूट एक्झोडेट्सला खाण्यासाठी किंवा त्याच्यावर पोषण करण्यासाठी तिथे सूक्ष्मजीव गोळा झालेली आहेत आणि ही गोळा झालेली सूक्ष्मजीव झाड मुळांद्वारे मध्ये शोषून घेत आहे किंवा त्यांना गिळंकृत करत आहे. आता हे खूप आश्चर्यकारक आहे पण हे सत्य आहे की ज्या रायझोस्फिअर सायकलमध्ये किंवा त्या रायझोस्फिअरच्या एरियामध्ये तिथे मातीच्या जवळ, त्या रूट्सच्या जवळ जेवढे रूट एक्झोडेट झाड सिक्रेट करत आहे ते फक्त आणि फक्त या सूक्ष्मजीवांना आकर्षित करण्यासाठी आणि त्यातले बऱ्यापैकी अन्नद्रव्य आणि ते सगळं चिलेशन करून असणारे सूक्ष्मजीव झाडमध्ये घेत आहे. मग यामध्ये बॅसिलसच्या फॅमिली झाल्या, त्याच्यानंतर याच्यामध्ये सुडोमोनास आलं किंवा जवळपास बऱ्यापैकी बुरशा देखील आल्या. तर अशा प्रकारे झाड नेमकं त्यांना गिळंकृत करतं आणि मध्ये काय होतं आणि पुढे काय होतं हे बघूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.